नमस्कार बालमित्रांनो. बघा, आपण मागच्या पाठामध्ये आपले घर आणि कुटुंब बघितले होते ना, आपले कुटुंब आणि घर. तर त्याचाच एक भाग आहे की आपण जेव्हा कुटुंबामध्ये राहतो है ना, तेव्हा आपण खूप सारे वेगवेगळे सण उत्सव साजरे करत असतो. तर आपण काय करणार आहोत आज या भागामध्ये किंवा या पाठामध्ये आपले सण आणि उत्सव बघायचा आपल्याला. काय बघायचं आहे?
सण आणि उत्सव.
सण उत्सव. सण आणि उत्सव. बघा, बघा, आपल्या लक्ष द्या सर्वांनी, माझ्याकडे लक्ष द्या. आपल्या म्हणजे आपल्या देशामध्ये विविध भागामध्ये विविध सण उत्सव साजरे केले जातात. मग आता कोणकोणते साजरे केले जातात हे आज आपण डीपमध्ये बघणार आहोत. बघा, आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे. कसा आहे? शेतीप्रधान देश आहे. काही बघायचं नाही, पुस्तक नाही बघितलं तरी चालते, फक्त लक्ष द्या माझ्याकडे. म्हणजे भारतातला मुख्य व्यवसाय काय आहे? शेती. लक्षात आलं? मग या शेतीशी संबंधित आपण अनेक सण साजरे करतो. मग कोणकोणते आहेत बघा, शेती आणि पर्यावरण यांच्याशी संबंधित खूप असे वेगवेगळे सण साजरे केले जातात. होळी हा वसंत ऋतूच्या स्वागताचा उत्सव आहे. होळी हा कसला सण आहे सांगा? वसंत ऋतूच्या स्वागताचा होळी. त्यानंतर बघा, पंजाबमध्ये जेव्हा पीक कापायला सुरुवात होते, वैशाखी त्याला म्हणतात, वैशाखी हा उत्सव साजरा केला जातो. म्हणजे जेव्हा पीक काढायचं असतं, पीक कापायचं असतं, त्यावेळेला पंजाबमध्ये वैशाखी हा सण साजरा केला जातो. पंजाबमध्ये कोणता सण? वैशाखी. आणि होळी कुठे साजरी केली जाते? महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रासोबत आणखीन काही राज्यामध्ये. पुढे बघा, महाराष्ट्रात पेरणीनंतर बैलपोळा हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये पेरणीनंतर आणि हे कापणीच्या वेळेस बैल पोळा. कोणता सण साजरा केला जातो?
बैलपोळा.
बैलपोळा. तामिळनाडूमध्ये बैलपोळ्याचा जो सण आहे त्याला पोंगल म्हणतात. काय म्हणतात?
पोंगल.
तामिळनाडूमधल्या सणाला बैलपोळ्यासारखाच सण आहे, बैलाचाच आहे, त्याला काय म्हणतात? पोंगल. नाव बघा वेगवेगळे. आणि केरळमध्ये बैलाच्या सणाला ओणम म्हणतात. केरळमध्ये बैलांच्या सणाला ओणम म्हणतात. ओणम काय म्हणतात?
ओणम.
ओणम. काही ठिकाणी बेंदूर म्हणतात तर काही ठिकाणी कारवणी म्हणतात. असे अनेक वेगवेगळे शब्द या सणाला दिलेले आहेत. बघा, हे सगळे उत्सव पीक कापणीच्या हंगामात साजरे होतात आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दसरा, दिवाळी, गुढीपाडवा यासारखे सण सुद्धा पीक आपल्या घरी आल्यानंतर साजरे होतात. बघा, हे पीक काढणीला आणि पीक घरी आल्यानंतर कोणकोणते सण साजरे होतात? दसरा,
दसरा,
दिवाळी
दिवाळी
आणि गुढीपाडवा.
गुढीपाडवा.
हे घरी धान्य आल्याच्या नंतर साजरे होणारे सण आहेत. पर्युषण बघा, पर्युषण पर्व, बुद्ध पौर्णिमा, रमजान ईद, नाताळ, पतेती हे सुद्धा खूप महत्त्वाचे सण आहेत. कोणकोणते? पर्युषण पर्व, बुद्ध पौर्णिमा,
पर्युषण पर्व,
पर्युषण पर्व, बुद्ध पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, रमजान ईद,
ईद,
रमजान ईद,
ईद,
नाताळ, नाताळ आणि पतेती. बघा, हे सगळे सणांचे नाव आहेत. आता याच्यातले काही सण तुम्हाला माहित आहेत, काही सण तुम्हाला माहित नाहीत. मग हे सगळे सण वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांचे सण आहेत आणि ते सगळ्यांचे सगळे सण सर्वजण आनंदानं उत्सव साजरे करतात. आपण पाठीमागे एका पाठामध्ये पाहिलं होतं, की रमजान ईद आणि दिवाळी कशा पद्धतीनं साजरे केले जातात हे आपण एका चित्रामधून पाहिलं होतं. आठवते का? बर. हे सगळे भारतीय सण आनंदाने साजरे करतात आणि एकमेकांना शुभेच्छा सुद्धा देतात. आता बघा, स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे सुद्धा आपले राष्ट्रीय सण आहेत. कसले सण आहेत? राष्ट्रीय. हे झाले धार्मिक. आणि सगळ्यात महत्वाचे दोन मोठे सण, राष्ट्रीय म्हणजे पूर्ण राष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये राबवले जाणारे सण कोणते? स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन. स्वातंत्र्य दिन हा राष्ट्रीय सण आहे, उत्सव आहे आणि प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन हा सुद्धा, हे सुद्धा दोन महत्वाचे सण आपण मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. तर तुम्हाला या सगळ्या सणांची नावं कळाली का? आ? ठीक आहे, थांबूया आपण. हा, ओके, thank you.